जय श्रीमन नारायणा. खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान Gattu Venugopalaswamy यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा Marathi भावार्थ आहे. अध्याय पंधरा, पुरुषोत्तम प्राप्तियोग, श्लोक आठवा.
शरीरं यदवाप्नोति यच्चापि उत्क्रामति ईश्वरः गृहीत्वा एतानि संयाति वायुर्गन्धा निवासयात्. ॐ.
Gita आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना पुरुषोत्तम प्राप्तियोग शिकवत आहेत. परमात्मा म्हणतात, अर्जुना, शरीर आणि इंद्रियांसाठी आत्मा हा शासक किंवा ईश्वर आहे. आत्मा जेव्हा एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो तेव्हा ते मन, इंद्रिये आणि पंचतत्वांचे सूक्ष्म पैलू सोबत घेऊन जातो. ज्याप्रमाणे वारा फुलांचा सुगंध एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातो, त्याचप्रमाणे आत्मा जेव्हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जातो तेव्हा मन, पंचेंद्रिये आणि पंचतत्वातील सूक्ष्म तत्वे घेऊन जातो. असे सांगून श्रीकृष्ण परमात्मा हे समजावून सांगत आहेत की जेव्हा आपण एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो तेव्हा आपण आपल्यासोबत काय घेऊन जातो. यास्तव जेव्हा आपण एक शरीर सोडून दुसऱ्या शरीरात प्रवेश करतो तेव्हा आपण आपल्या मन, इंद्रिये आणि पंचतत्वातील सूक्ष्म पैलू, आपले मन आणि इंद्रियांद्वारे जमा केलेल्या कर्माच्या सर्व छापांसह पाच घटकांचे सूक्ष्म पैलू आपल्याबरोबर घेऊन जातो हे समजावून घेऊया. म्हणून श्रीमन नारायण यांची उपासना म्हणून या देहात आपण आपली सर्व सत्कर्मे करूया. श्रीमन नारायण यांची प्राप्ती हे आपल्या जीवनाचे ध्येय बनवूया आणि यापुढे कोणतेही शरीर धारण करू नये याची खात्री करून घेऊया. श्रीमन नारायण यांच्या दिव्य निवासस्थानापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना आपण फक्त श्रीमन नारायण यांचा आश्रय घेऊ आणि श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगूया.
शरीरं यदवाप्नोति यच्चापि उत्क्रामतीश्वरः गृहीत्वा एतानि संयाति वायुर्गन्धा निवासयात्.
श्रीमद भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिले आहेत. श्रीकृष्ण म्हणतात, जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात. मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन. श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो, करिष्ये वचनम तव. अर्थात श्रीकृष्णा, तुम्ही सांगताल तसेच मी करीन. म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत. परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू. परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा, तप, यज्ञ नाही. ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन. अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत. आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया. जय श्रीमन नारायणा. ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन. हे श्रीमन नारायणा, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करीन. हे श्रीमन नारायणा, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे शब्द आठवले, मामेकम शरणम व्रज, जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहेत. श्रीमन नारायणा, मी एकटाच तुम्हाला शरण जातो. हे श्रीमन नारायणा, मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात. मी यापुढे शोक करणार नाही. हे श्रीमन नारायणा, तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे. मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो. हे श्रीमन नारायणा, तुम्ही Gita सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस.
मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत. हे श्रीमन नारायणा, तुम्ही सांगताल तसेच मी करेन. तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन. श्रीमन नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू. हीच एक महान पूजा आहे. श्रीमन नारायणा करिष्ये वचनम तव. श्रीमन नारायणा, मी तुमच्या सूचनेनुसार वागेन.
शरीरं यदवाप्नोति यच्चापि उत्क्रामति ईश्वरः गृहीत्वा एतानि संयाति वायुर्गन्धा निवासयात्. ॐ। शरीरं यदवाप्नोति यच्चापि उत्क्रामतीश्वरः गृहीत्वा एतानि संयाति वायुर्गन्धा निवासयात्.